सीता मोटर्स, आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामं काळजीपूर्वक आणि योग्य दरामध्ये केली जातील. तत्पर आणि 24 तास ब्रेकडाऊन सुविधा उपलब्ध. सीता मोटर्स. आमचा पत्ता: जुना चांडोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्क 9561735667. राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथील देवळाली बंगला शिवारामध्ये सातत्यानं दर्शन देणारा बिबट्या अखेरीस वनविभागानं लावलेल्या पिंजऱ्यामध्ये जेरबंद झालाय. त्यामुळे स्थानिक नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकलाय. देवळाली बंगला परिसरामधील डावखर वस्ती परिसरामध्ये असलेल्या धनराज कदम यांच्या शेतामध्ये वनविभागानं बिबट्याला पकडण्यासाठी शुक्रवारी दुपारी पिंजरा लावला होता. अखेरीस शनिवारी पहाटेच्या सुमारास हा बिबट्या पिंजऱ्यामध्ये अडकला. शनिवारी सकाळी परिसरामधील शेतकऱ्यांना ही घटना लक्षात येताच त्यांनी तातडीनं वनविभागाच्या अधिकाऱ्यांना ही माहिती दिली आहे. वनक्षेत्रपाल युवराज पाचरणे यांच्या मार्गदर्शनाखाली रायकर वनरक्षक तसेच जाधव, गाडेकर, चव्हाण, खेमनर वनरक्षक घुगे आणि वनकर्मचारी प्रदीप कोहकडे, महादेव शेळके, बाबासाहेब सिनारे, ताराचंद गायकवाड यांनी बिबट्या मादी ताब्यात घेऊन बारागाव नांदूर रोपवाटिका इथे नेण्यात आली. दरम्यान घटनास्थळी माजी आमदार चंद्रशेखर कदम आणि माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम यांनी धाव घेऊन वन विभाग आणि अधिकारी यांच्याशी चर्चा करून ज्या ज्या भागामध्ये सातत्यानं बिबट्याचं दर्शन घडतंय त्या त्या ठिकाणी पिंजरे लावण्याबाबत सूचना केल्या आहेत. यावेळी वंचितचे तालुका अध्यक्ष संतोष चोळके, शहराध्यक्ष साईनाथ बर्डे, रवींद्र कदम, युवराज कदम, धनराज कदम, गणेश सिनारे, तुषार कदम, राजेंद्र सिनारे, रामप्रसाद कदम, राज मुसमाडे, बाळासाहेब कदम, सौरभ शिंदे, संदीप कदम, देवेंद्र कासार आदी या ठिकाणी उपस्थित होते. गेल्या महिन्यामध्ये लोणी परिसरामध्ये बिबट्याच्या हल्ल्यात चिमुकल्याचा मृत्यू झाला होता. या घटनेमुळे नागरिकांमध्ये घबराहट पसरली आहे. देवळाली प्रवरा भागामध्ये अनेक ठिकाणी बिबट्याचा वावर आहे, त्यामुळे नागरिक भयभीत झालेत. नागरिकांनी संध्याकाळी 6 नंतर लहान मुलांना घराच्या बाहेर एकटं सोडू नये, जनावरांसाठी बंदिस्त गोठे करावे, उजेडाच्या दृष्टीनं घराच्या जवळ लाईटची व्यवस्था असावी, असं आवाहन वनक्षेत्रपाल युवराज पाचारणे यांनी यावेळी केली आहे. श्रीकांत जाधवसह कॅमेरामन ऋषी राऊत, सी 24 तास, देवळाली प्रवरा.